मित्रांनो, आयफोन हातात घेऊन फ्लेक्स करायचे दिवस आता जाणार आहेत बरं का. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत ते ॲपल प्रेमींसाठी आणि टेक्नॉलॉजीच्या चाहत्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. गेल्या काही दिवसांपासून एक बातमी सर्वत्र चर्चेत आहे, ती म्हणजे आयफोनची किंमत आता तब्बल 2 लाख रुपयांपर्यंत जाऊ शकते. होय, तुम्ही बरोबर ऐकलात. पण हे का होतंय? ॲपल प्रोडक्टच्या किमती वाढण्यामागचं कारण काय आहे आणि यासाठी सर्वसामान्य लोक अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प अर्थात आपल्या ट्रम्प तात्यांच्या नावाने का खडे फोडताय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ॲपल प्रोडक्टच्या किमती वाढण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेले नवे व्यापारी कर म्हणजेच टॅरिफ. डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या धोरणातून हे स्पष्ट केलंय की ते अमेरिकन कंपन्यांना परदेशातून उत्पादन करण्याऐवजी अमेरिकेतच उत्पादन करण्यास प्रोत्साहन देऊ इच्छितात. त्यांचं म्हणणं आहे की ज्या देशातून अमेरिकेत वस्तू आयात होतात तिथून येणाऱ्या वस्तूंवर जास्त कर लादला तर कंपन्या आपलं उत्पादन अमेरिकेतच आणतील. पण याचा दुसरा परिणाम असा होतोय की ज्या कंपन्या आधीच चीन, भारत किंवा व्हिएतनाम सारख्या देशांमध्ये उत्पादन करतायत त्यांचा खर्च वाढतोय. ॲपलचं 80% आयफोन उत्पादन हे चीनमध्ये होतं आणि आता चीनवर 54% टॅरिफ लादलं गेलंय. त्यामुळे ॲपल समोर एकच प्रश्न आहे, हा वाढलेला खर्च ते स्वतः सहन करणार की ग्राहकांवर ढकलणार? सध्या अमेरिकेने आपल्या आयातीवर नवे tariffs लादले, ज्यामुळे अनेक देशांमधून येणाऱ्या वस्तूंवर जास्त कर भरावा लागणार आहे. यातूनच ॲपल सारख्या मोठ्या टेक कंपन्यांवर मोठा परिणाम होतोय. का? कारण ॲपलचे बहुतेक आयफोन आणि इतर प्रोडक्ट्स हे एशियाई देशांमध्ये तयार होतात, विशेषतः चीन, भारत आणि व्हिएतनाममध्ये. आता ट्रम्प यांच्या नव्या धोरणामुळे या देशांमधून अमेरिकेत येणाऱ्या वस्तूंवर 25% ते 54% tariffs लादले गेले आहेत. त्यामुळे याचा थेट परिणाम ॲपलच्या उत्पादन खर्चावर होणार आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर आयफोन 16 जो सध्या अमेरिकेत $799ला मिळतो, म्हणजे साधारण 68,000 रुपये, त्याची किंमत या टॅरिफमुळे $1,142 पर्यंत जाऊ शकते, म्हणजे जवळपास 97,000 रुपये. आणि जर तुम्ही आयफोन 16 प्रो मॅक्स बद्दल बोललात, जो सध्या $1,599ला मिळतो, म्हणजे 1.36 लाख रुपये, तर त्याची किंमत $2,300 पर्यंत पोहोचू शकते, म्हणजे तब्बल 1.95 लाख रुपये. भारतात यावर मग स्थानिक कर आणि इतर शुल्क लावले तर ही किंमत 2 लाखांच्या पुढेही जाऊ शकते. परिणामी ॲपलचं सगळं गणितच या टॅरिफमुळे बिघडलंय, कारण त्यांचं प्रोडक्शन हे फक्त चीनपुरतं मर्यादित नाहीये. भारतातही ॲपलने गेल्या काही वर्षात मोठी गुंतवणूक केली आहे. मेक इन इंडिया अंतर्गत ॲपल आता आपले काही आयफोन भारतात तयार करते.
पण आता भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवरही 26% टॅरिफ लादलं गेलंय. म्हणजेच भारतात बनवलेले आयफोन अमेरिकेत निर्यात करायचे असतील तर त्यावरही जास्त खर्च येणार आहे. याचबरोबर व्हिएतनामवर 46% टॅरिफ आहे, जिथे ऍपल आपली काही इतर प्रॉडक्ट्स तयार करतं. बरं, याचा भारतात काय परिणाम होणार आहे हे जाणून घेऊयात. भारतात आयफोन आधीच थोडे महाग असतात, कारण इथे आयात शुल्क, इतर कर आकारले जातात. जर आता ऍपलने टॅरिफमुळे किमती वाढवल्या तर भारतीय ग्राहकांना याचा मोठा फटका बसेल. उदाहरणार्थ आयफोन 16 प्रो मॅक्सची किंमत सध्या भारतात 1.4 ते 1.5 लाखांच्या आसपास आहे. जर टेरिफ्सचा भार जोडला गेला तर ही किंमत 2 लाखांपर्यंत सहज पोहोचू शकते. याचा परिणाम फक्त किमतीवरच नाही तर आयफोनच्या विक्रीवरही होऊ शकतो, कारण भारतीय बाजारात अनेक पर्यायी ब्रँड्स उपलब्ध आहेत. त्यामुळे सदर प्रकरणामुळे ऍपल सध्या आपलं उत्पादन चीनमधून इतर देशांमध्ये हलवण्याचा प्रयत्न करत आहे. भारतात त्यांनी आधीच काही प्रमाणात उत्पादन सुरू केलंय आणि भविष्यात यात वाढ होण्याची शक्यता आहे. पण तरीही या टॅरिफमुळे त्यांचं गणित बिघडलंय. काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की ऍपल कदाचित आपला काही खर्च कमी करेल किंवा नव्या मॉडेल्सच्या लॉन्चिंग दरम्यान या किमती हळूहळू वाढवेल. उदाहरणार्थ आयफोन 17च्या लॉन्चिंग वेळी ही वाढ आपल्याला दिसू शकते. ट्रम्प यांचं हे टॅरिफ धोरण ऍपल सारख्या कंपन्यांसाठी आता मोठी डोकेदुखी ठरलंय. एकीकडे अमेरिकेला आपलं उत्पादन वाढवायचंय तर दुसरीकडे ग्राहकांना जास्त किमती द्याव्या लागणार आहेत. भारतातही ऍपल प्रेमींसाठी हा एक विचार करण्याचा मुद्दा ठरलाय. तुम्ही 2 लाख रुपये देऊन आयफोन घेणार का की पर्यायी स्मार्टफोनकडे वळणार, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.